लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र आता जीवा हा नंदिनीसाठी ऑफिसला जायला निघतो, तेव्हा आता ती त्या कोटावर सॉरी असा शब्द लिहिते आणि आता जीवाला तो कोट देते. आता जीवा सगळी काही ऑफिसला जाण्याची तयारी करतो आणि ऑफिसला निघतो. नंदिनी तो कोट घेऊन येते आणि त्यावर सॉरी असं म्हणून आपले कान पकडते आणि अगदी रडतच म्हणते की खरंच सॉरी, कारण माझ्यामुळे तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, परंतु माझ्यामुळे तुम्हाला अगदी ऑफिसला जावं लागतं, म्हणून खरंच सॉरी. आणि हे बघ अगं, जीवा म्हणतो की नंदिनी, मग नवरा बायकोच्या दोघांमधील कोणाचं जर एकाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल तर ते मी तुझं ठेवेल. आता मात्र तो नंदिनीच्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि जातो मी असं म्हणतो. तर आता नंदिनी रडतच म्हणते की जातो नाही तर येतो असं म्हणायचं. आणि जीवा मात्र नंदिनीच्या आनंदासाठी शेवटी ऑफिस जॉईन करतो आणि आता नंदिनी आणि जीवा या दोघांमधील नातं अगदी छान असं होतं. तेव्हा आता मित्रांनो, या अगदी नंदिनी आणि जीवा या दोघांनी आपल्या नात्याला एक प्रेमाचं नाव देण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.